Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
साखरोली येथील श्रीमद भागवत श्रीकृष्ण कथा उत्सव संपन्न. भक्तांचा कार्यक्रमास भरभरून प्रतिसाद. शहापूर तालुक्यातील साखरोली इथं संत तुकोबाराई फिरते एकादशी मंडळ आडगावात साखरोली यांच्या वतीनं आयोजित श्रीमद भागवत श्रीकृष्ण कथा उत्सव दिनांक 16/12/2025 ते 25/12/2025 या कालावधीत पार पडण्याचं नियोजन केलं होतं. या कार्यक्रमात सर्व भजन, प्रवचन आणि सांस्कृतिक कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडले आणि हा उत्सव भाविकांच्या मोठ्या उपस्थितीत संपन्न झाला. कथावाचक हरिभक्तपरायण नारायण महाराज हरड यांच्या प्रवचनानं भक्तांमध्ये आध्यात्मिक ऊर्जा भरीव झाली. 7 दिवस चाललेल्या या उत्सवात कथा, भजन, प्रसाद वितरण व विविध धार्मिक उपक्रमांनी सहभागींना आध्यात्मिक अनुभव लाभला. साखरोली आटगाव व संत तुकोबाराय फिरते एकादशी मंडळ यांनी कार्यक्रमाचं सुंदर आयोजन केलं होतं. आयोजकांनी भविष्यात अशा प्रकारचे धार्मिक सांस्कृतिक उपक्रम ठेवण्याचा आग्रह व्यक्त केला.
गगन सो सुमन रती बरसे बजे मुरचंग मधुर मिर्दंग ग्वालिनी अतुल रति गोपी कुमारी, गिरिधर कृष्ण मुरारी, आरती कुंज बिहारी, गिरिधर कृष्ण मुरारी, सकल मन हरिणी श्री गंगा.
सर्वांनी महाप्रसाद घ्यायचा.
Breaking News Marathi, Mayur Kirpan, Shahapur.
Breaking news Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.